मंडळी, सध्या prayagraj मध्ये सुरू झालेल्या महाकुंभ मेळ्याची म्हणजेच हिंदू धर्मातील सर्वात मोठ्या उत्सवाची संपूर्ण जगात चर्चा सुरू आहे. तब्बल 144 वर्षांनी जो ग्रहांचा असाधारण योग यंदा जुळून आलाय ते पाहण्यासाठी जगभरातून लोक prayagraj मध्ये दाखल होत आहेत. जवळपास एक महिनाभर हा mahakumbh mela पार पडणार असून रोजच्या रोज त्या महाकुंभ मेळ्यातून हिंदू धर्मातील आश्चर्यकारक आणि रहस्यमयी गोष्टींचा उलगडा होतोय. विशेष गोष्ट सांगायची म्हणजे हजारोंच्या संख्येनं परदेशी नागरिक तसंच आपल्या देशातील लाखो पगार घेणारे मोठमोठ्या कंपनीतले कर्मचारी खरा मोक्ष शोधण्यासाठी, जीवनाचा खरा अर्थ समजून घेण्यासाठी या महाकुंभ मेळ्याला हजेरी लावत आहेत. पण मंडळी, या सर्वांमध्ये कुंभमेळ्याचं मुख्य आकर्षण ठरतंय ते म्हणजे मोठमोठ्या जटा आणि दाढी वाढून आलेले Naga आणि Aghori साधू. 12 वर्ष अज्ञातवासात काढल्यानंतर अचानक 12 वर्षांनी प्रकट होणारे हे Naga आणि Aghori साधू सध्या हिंदू धर्माला मानणाऱ्या अनेकांच्या डोक्यात घर करून बसले. पण का, तर त्यांच्याबद्दलच्या वेगवेगळ्या रहस्यांमुळे. आपण याआधी 2 ते 3 व्हिडिओ करून Naga sadhu बनणं किती कठीण आहे आणि त्यासाठी काय काय तपस्या करावी लागते, त्यांची दीक्षा घेण्यासाठी प्रोसेस किती अवघड आहे, महिला का naga sadhu बनतायत याची माहिती जाणून घेतली. पण मंडळी, या Naga किंवा Aghori साधू यांचं जिवंतपणी जगणं जितकं गूढ आणि रहस्यमयी आहे तितकंच गूढ त्यांच्या मृत्यूबद्दल सुद्धा आहे. म्हणजे दीक्षा घेताना स्वतःचं पिंडदान करणाऱ्या या साधूंच्या मृत्यूनंतर त्यांच्या शरीराचं नेमकं काय होतं, कसे त्यांच्यावर अंतिम संस्कार केले जातात, त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, तुम्हाला माहिती आहे Naga sadhu बनण्यासाठी घोर तपस्या करावी लागते, अनेक कठीण परीक्षा द्याव्या लागतात. त्यातलीच एक परीक्षा म्हणजे जिवंतपणी त्यांना करावं लागणारं स्वतःचं पिंडदान. आता पिंडदान केलं म्हणजे हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार त्यांच्यावर अंत्यसंस्कार झाले असं म्हटलं जातं. पण हे सगळं Naga sadhu जिवंत असताना होतं. मग जेव्हा त्यांना खरंच मृत्यू येतो तेव्हा त्यांच्यावर कसे अंत्यसंस्कार केले जातात हा मोठा गूढ प्रश्न आहे. म्हणजे हिंदू धर्मात जन्मलेला प्रत्येक माणूस जन्मापासून मृत्यूपर्यंत सगळेच विधी पाळतो. अगदी तो मेल्यावरही त्याच्यावर विधिवत अंत्यसंस्कार केले जातात. म्हणजे अगदी सामान्य लोकांच्या बाबतीत बोलायचं झालंच तर हिंदू धर्मात मानवी शरीर हे पृथ्वी, वायू, पाणी, अग्नी आणि अवकाश या 5 घटकांचं बनलेलं असून ते मृत्यूनंतर 3 मूलभूत परिवर्तनातून जातं अशी मान्यता आहे. ती 3 परिवर्तनं म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश या देवांचा आशीर्वाद मिळून मोक्षाला जाण्याचा विधी. त्यानुसार सुरुवातीला शरीराला अर्पण म्हणून धुतलं जातं आणि सजवलं जातं. पुढे ते जमिनीवर म्हणजेच ब्रह्मदेवाच्या आशीर्वादासाठी पृथ्वीवर ठेवलं जातं. तिथं गोमूत्र शिंपडून शुद्धीकरण केलं जातं. त्या विधीवेळी पारंपरिकपणे केवळ पुरुषच पुढाकार घेऊन सर्व काही करतात. महिला या तुलनेनं जास्त सहृदयी मनाच्या असल्यानं त्यांच्या मनावर आघात होऊ नये म्हणून पुरुष सदस्य सर्व विधी पार पाडतात. पुरुष कुटुंबातील सदस्यच मृतदेह अंत्यसंस्काराच्या ठिकाणी घेऊन जातात आणि तिथं ते दक्षिणेकडे तोंड करून त्या व्यक्तीचा मृतदेह ठेवतात. पुढं पवित्र अंत्यसंस्कार म्हणून मुखाग्नी प्रज्वलित केला जातो आणि तुपाचा नैवेद्य बनवला जातो. त्यानंतर अपत्यांपैकी मोठा मुलगा चितेला प्रज्वलित करतो. हा अग्नीचा विधी भगवान शंकरांशी संबंधित असल्याचं बोललं जातं.
हे दुसरं मूलभूत परिवर्तन आहे. त्यानंतर जीवाच्या कल्याणासाठी तीळ आणि पाणी अर्पण केलं जातं आणि भविष्यातील उच्च पुनर्जन्मासाठी शुभेच्छा व्यक्त केल्या जातात. तिसऱ्या दिवशी राख गोळा केली जाते आणि नदी किंवा समुद्रात म्हणजेच वाहत्या पाण्यात ती राख विखुरली जाते. त्या पाण्याद्वारे श्री विष्णूचा आशीर्वाद मागितला जातो आणि हे तिसरे मूलभूत परिवर्तन मानलं जातं. दरम्यान कुटुंबातील सदस्यांच्या दुःखाची प्रक्रिया सुलभ करण्यासाठी 10 दिवसांचा शोक पाळला जातो. त्याद्वारे मृत व्यक्तीला पृथ्वीवरील तुमची वेळ संपली आहे, आता तुम्ही तुमच्या कुटुंबाशी असलेला आसक्ती सोडून मार्गस्थ झालात तरी चालेल असा संदेश दिला जातो. त्या 10 दिवसात घरच्यांना दैनंदिन विधी करण्यास सांगितलं जातं. पुढे 10वा विधी उरकून पिंडदान आणि शुद्धीकरण केलं जातं. तर 13व्या दिवशी पूर्णपणे शोक निवारणासाठी आणि प्रिय व्यक्तीच्या आत्म्याला मुक्त करण्यासाठी मदत करण्यासाठी नवीन कपडे परिधान केले जातात. तसेच गोडाचा नैवेद्य करून नातेवाईक आणि मित्रांना मेजवानी दिली जाते. पुढे वर्षभर स्मारक सेवा म्हणजेच वर्ष श्राद्ध होईपर्यंत कुटुंबात कोणतेही शुभ समारंभ आयोजित केले जात नाहीत. सहसा कुटुंब देवस्थान आणि इतर पवित्र स्थानांना भेट देण्यास टाळतात. वेगवेगळ्या वयोगटातील लोकांसाठी, महिलांसाठी अनेक ठिकाणी वेगवेगळे विधी केले जातात. वेगवेगळ्या हिंदू परंपरांमध्ये शोक करण्याचा कालावधी 10 ते 30 दिवसांपर्यंत असू शकतो. पण हे झालं सामान्य माणसांचं. पण Naga sadhu तर जिवंतपणीच अशा रीतीने आधीच पिंडदान करतात. मग त्यांचे मृत्यूनंतर त्यांच्यावर कुठले विधी होतात तर ऐका. आखाड्याचे प्रमुख असलेले अखंडानंद यांनी सांगितल्यानुसार Naga sadhu बनल्यानंतर सामान्य माणसाप्रमाणे पिंडदान आणि अंत्यसंस्काराची प्रक्रिया अंतिम संस्कारांमध्ये लागू होत नाही. त्यामुळेच Naga साधूंना अग्नीला समर्पित करण्याऐवजी त्यांना पाण्यात किंवा जमिनीवर पुरलं जातं. याला जलसमाधी किंवा भूसमाधी असं म्हणतात. संत स्वामी हरप्रसाद म्हणाले की जर एका Naga साधूचं जिवंतपणी पिंडदान झालेलं आहे तर मग अशा परिस्थितीत मृतदेहाचं दहन केलं जात नाही, कारण Naga साधूने दीक्षा घेताना शरीर आणि मन देवाला समर्पित केलेलं असतं. शिवाय Naga परंपरेनुसार असं मानलं जातं की त्याचं शरीर पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश या 5 तत्वांपासून बनलेलं आहे आणि मृत्यूनंतर ही 5 तत्व शरीरात विलीन झाली पाहिजेत. म्हणून Naga साधूंच्या मृत्यूनंतर त्यांना भूसमाधी किंवा जलसमाधी देण्याची परंपरा आहे. पूर्वी Naga साधूंना जलसमाधी देऊन अंत्यसंस्कार करण्याची प्रथा होती, परंतु नदी प्रदूषण कमी करण्याच्या उद्देशाने आता जलसमाधीऐवजी नागांना सिद्धयोग मुद्रेत बसून भूसमाधी दिली जाते. यामागील कारण असं आहे की भूसमाधी मिळाल्यानं नागाला मोक्ष मिळतो आणि तो जीवन मृत्यूच्या चक्रातून मुक्त होतो. या समाधीपूर्वी हिंदू धर्मानुसार मृतदेहाला स्नान घातलं जातं आणि नंतर मंत्रोच्चार करून त्याचं दफन केलं जातं. मंडळी, हे झालं Naga साधूंबद्दल. आता अगदी या उलट असतं अघोर साधूंचं. अघोर म्हणजे ज्याला घोर नाही, ज्याला कसलीच भीती वाटत नाही असे साधू, ज्यामध्ये कोणताही भेदभाव नाही. अघोर होण्याची पहिली स्थिती आहे की आपल्या मनातून घृणा काढून टाकणे. Aghori साधू मांसाचं मांस खाण्यासही मागे पुढे पाहत नाहीत, पण गायींचं मांस चुकूनही खात नाहीत. या व्यतिरिक्त इतर सर्व वस्तू खातात. अगदी माणसाच्या विष्ठेपासून ते मृत शरीराचं मांस वगैरे खात असल्याचे दाखले आहेत. Aghori पंथात स्मशानात साधना करण्यास महत्व आहे.
त्यामुळे हे अघोरी साधू स्मशानातच राहणं पसंत करतात, कारण स्मशानात साधना करणं शीघ्र फलदायी मानलं जातं. अघोरी कायम पुरुषाची कवटी आपल्यासोबत ठेवतात. अघोरी भगवान शिवांना मानतात आणि आपलं जीवन त्यांच्यासाठी समर्पित करतात. एका मान्यतेनुसार अघोरी साधू आपल्या साधनेसोबतच प्रेतांशी शारीरिक संबंध ठेवतात अशी प्रचलित धारणा आहे. खुद्द अघोरी ही या गोष्टीवर विश्वास ठेवत असल्याचं सांगितलं जातं. यामागचं कारण ते असं सांगतात की ही शिव आणि शक्तीची उपासना करण्याची पद्धत आहे. ते म्हणतात की हा सर्वात सोपा मार्ग आहे पूजा करण्याचा. अत्यंत वाईट परिस्थितीतही देवाची भक्ती. मृत शरीरासोबत शारीरिक क्रिया करतानाही जर मन भगवंताच्या भक्तीमध्ये गुंतले असेल तर यापेक्षा आध्यात्मिक साधनेची पातळी काय असेल असं त्यांचं मत आहे. पण या अघोरी साधूंचा मृत्यूनंतर अंतिम विधी कसा होतो याबाबत कायम कुतूहल असतं. त्याचे अंत्यसंस्कार कोण करतं आणि कसं होतं? अघोरी साधूचा मृत्यू झाल्यानंतर त्याचं शरीर जाळलं जात नाही. अघोरी साधूच्या मृत्यूनंतर पायाची बैठक मारून त्यांचं शव उलटं टांगलं जातं, म्हणजेच डोकं खाली आणि पायवर असं. त्यानंतर 40 दिवसांचा काळ पाळला जातो. या काळात पार्थिवावर किडे पडण्याची वाट पाहिली जाते. त्यानंतर शरीर काढलं जाते आणि अर्ध शरीर वाहत्या पाण्यात वाहिलं जातं, तर डोक्याचा भाग साधना करण्यासाठी वापरला जातो. काही अघोरी डोक्याचा भाग साधनेनंतर आपल्याकडे ठेवतात, तर काही जण ते गंगेत सोडून देतात असं म्हणतात. असं करण्यामागचं कारण असं की गंगेत त्याची सर्व पापे धुवून जावीत. पण हल्ली गंगा नदीची शुद्धता टिकवून ठेवण्यासाठी हे प्रकार बंद केल्याचं सांगितलं जात आहे. मंडळी, ही सगळी माहिती काही मीडिया रिपोर्ट्सच्या आधारे आणि आध्यात्मिक अभ्यासकांच्या अभ्यासातून मांडण्यात आलेली आहे. यातील दाव्यांशी आम्ही पूर्णपणे सहमत नसून याबद्दल आम्ही अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करत आहोत, याची नोंद घ्यावी. बाकी तुमच्यापैकी कुणाला Naga sadhu आणि अघोरी साधू यांच्या अंत्यसंस्कारांबद्दल माहित असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.